उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भेटीने राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्कांना जन्म दिला आहे. शिंदे यांनी या भेटीला केवळ सदिच्छा भेट असे संबोधले असले तरी या भेटीच्या राजकीय अर्थावर चर्चा सुरू आहे. भेटीचा हेतू काय? शिंदे यांनी स्पष्ट केले की या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. त्यांनी केवळ जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी चर्चा केली. मात्र मुंबई महापालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना ही भेट केवळ सदिच्छा भेट आहे यावर अनेकांचा विश्वास बसणे कठीण आहे. राजकीय महत्त्व. राज ठाकरे यांच्या मनसेची मुंबईतील काही भागात चांगली पकड आहे. शिंदे गटाला मुंबईत आपली ताकद वाढवायची आहे. अशा परिस्थितीत राज ठाकरे यांच्याशी जवळीक साधणे शिंदे गटासाठी फायदेशीर ठरू शकते, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या भेटीबाबत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे मनसेची भूमिका नेमकी काय आहे हे स्पष्ट झालेले नाही. शिंदे गट मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत आपली ताकद दाखवण्यासाठी प्रयत्नशील आहे. त्यासाठी ते विविध राजकीय पक्षांशी संपर्क साधत आहेत. राज ठाकरे यांच्याशी झालेली भेटही याच रणनीतीचा भाग असल्याचे मानले जात आहे. सदिच्छा भेट की राजकीय खेळी? शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीचा खरा हेतू काय आहे हे येणारा काळच ठरवेल. मात्र या भेटीने मुंबईच्या राजकारणात नवी समीकरणे तयार होण्याची शक्यता आहे हे नक्की. तुम्हाला काय वाटते? शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीचा खरा हेतू काय असेल? ही केवळ सदिच्छा भेट आहे की राजकीय खेळी? तुमची मते खालील कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.